प्रतिबिंब जनमानसांचे.
महापालिका निवडणुकीच्या तोंडावर शहराच्या राजकारणात उलथापालथ. अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहराच्या राजकारणात मोठी घडामोड घडली आहे. प्रसिद्ध उद्योजक लिंबाशेठ नागरगोजे आणि बाबासाहेब उर्फ बाबूशेठ नागरगोजे यांनी आज 20 डिसेंबर रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रवेशामुळे अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादी काँग्रेसची शहरातील ताकद वाढली असल्याचे मानले जात आहे. नागरगोजे बंधूंचे नागापूर MIDC व बोलेगाव परिसरात मोठे वर्चस्व असून त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्त्यांनीही पक्षप्रवेश केला. या पक्षप्रवेश सोहळ्यावेळी आमदार संग्राम जगताप, शहर जिल्हाध्यक्ष संपत बारसकर, माजी गटनेते कुमार वाकळे यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. या घडामोडीमुळे आगामी महानगरपालिका निवडणुकीतील राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. प्रतिनिधी अझहर सय्यद, Nagar News 24, Ahilyanagar.
येत्या 2026च्या महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं बाबूशेठ नागरगोजे व लिंबाशेठ दादा नागरगोजे यांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आज जाहीर प्रवेशाचा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं कार्यक्रमाला मंचावर उपस्थित असणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष व महानगरपालिकेचे म्हणजे आजपर्यंत एवढ्या वर्ष कुणीच विरोधी पक्ष राहिलं नाही तेवढा कार्यकाळ राहिलेले संपतदादा बारसकर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवक संघटनेचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष, महानगरपालिकेचे स्थायी समितीचे माजी सभापती, तुमच्या प्रभाग क्रमांक 8चे लोकप्रिय नगरसेवक सन्मान्य कुमार भाऊजी वाकळे पाटील, त्याचप्रमाणे मंचावरती उपस्थित असणारे आपल्या भागातील ज्येष्ठ नेते सन्मान्य पैलवान हनुमंतरावजी कातुरे पाटील, त्याचप्रमाणे महानगरपालिकेतील नगरसेवक व अहिल्यानगर वकील संघटनेचे म्हणजे बार काउन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट सन्मान्य राजेजी कातोरे साहेब, उपस्थित असणारे किसन मामा भिंगारदिवे, दशरथजी वाकळे, पत्रकार मित्र, सर्व सोशल मीडियाचे सर्व प्रतिनिधी, उपस्थित सर्व अतिथीगण, बरीच मान्यवरांची मनोगत या ठिकाणी व्यक्त झाली आहे. अगदी सकाळी आपल्या प्रभागाच्या माध्यमातून सर्वांनी फेरी देखील कातोरे साहेब सरकारने काढली आणि फेरीच्या माध्यमातून आज ही फेरीची सांगता ती आता आपल्या प्रवेशाच्या निमित्तानं बाबूशेठ आता या ठिकाणी संपन्न झाली आहे. की आपण सर्वांनी जाहीर प्रवेश केला त्याबद्दल आपलं मनापासून या ठिकाणी स्वागत देखील करतो आणि आभार देखील व्यक्त करतो. आपल्या सर्वांना ज्ञात आहे की येणारं 2026 वर्ष म्हणजे 15 जानेवारी 2026 रोजी आपल्या महानगरपालिका अहिल्यानगर महानगरपालिका हिचं पहिलं मतदान हे आपल्याकडे संपन्न होणार आहे. पण आता ही महानगरपालिकेची आता ही अहिल्यानगरची संपत आता पहिली निवडणूक आहे, कारण की पूर्वीचं नाव हे कोणाला न मान्य होणारं नाव होतं आणि आज ही निवडणूक जी होणार आहे आपण प्रत्येक अहिल्यानगरवासी सांगू शकतो की 2026ची निवडणूक ही पहिली निवडणूक होत आहे, ही अहिल्यानगर महानगरपालिकेची निवडणूक होत आहे. आणि त्या पहिल्या निवडणुकीमध्ये बाबूशेठ तुमच्यासारखं व्यक्तिमत्व हे पहिल्या महानगरपालिकेचा अहिल्यानगर महानगरपालिकेचा सदस्य म्हणून त्या महानगरपालिके सभागृहामध्ये तुम्ही आज जाणार आहात. पहिल्या दिवशी निवडणुका जाहीर होणार होत्या, निवडणुका जाहीर झालेल्या नव्हत्या, पण जसं देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी ज्यावेळेला निकाल दिला की आता 31 जानेवारी 2026च्या सगळ्या निवडणुका घेऊन टाक, जाहीर झाल्यानंतर वकील साहेब मला आपल्या भागातले ज्येष्ठ नेते स्वर्गवासीय काकांचे असतील किंवा स्वर्गवासीय खडीले साहेबांचे जुने सहकारी पैलवान हनुमंतरावजी कातोरे साहेब यांनी मला निवडणुकीत हे सगळं सुरुवात झाली, न्यायालयाचा निकाल आला आणि निकाल आल्यानंतर मला कुमार भाऊ त्यांनी सांगितलं की आपल्याला नागरगोजे परिवार हा कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अधिकृतरित्या आला पाहिजे की ज्याच्यातनं या भागामध्ये जे विकासाची घोडदौड चालू झालेली आहे तर त्याला पूर्णत्वाकडे नेण्याकरता या लोकांचं या कुटुंबाचं योगदान देखील याच्यामध्ये घेणं गरजेचं आहे. आणि त्यांनी ही पहिली कल्पना दादा माझ्याकडे सुचवली आणि काही महिन्यांपूर्वी आम्ही कातोरे साहेब तुमच्या सूचनेप्रमाणे आम्ही त्यांना काही महिन्यांपूर्वी दादांना भेटलो आणि भेटल्यानंतर मग तिथं दादांनी बाबूशेठलाही बोलून घेतलं आणि याच्यावरती देखील त्या दिवशी शिक्कामोर्तब झालेला होता. आज कुठेतरी त्याला एक मूर्त स्वरूप सांगितलं तुम्हाला साहेब, तुम्हाला त्या दिवशी सांगितलं, तुम्ही त्या दिवशी यांचा कार्यक्रम तिथे होते, शिक्कामोर्तब झाल्याशिवाय तुम्ही तिथे होते का? आणि म्हणून हे सगळं झाल्यानंतर, कारण मला त्यांनी कल्पना दिली तुमच्याशी बोलणं झाल्यानंतर, आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये आज कुठेतरी हे सगळा विषय पुढे जात असताना आपण पाहतो की आता प्रत्येक भागामध्ये अनेक इच्छुक आहेत, प्रत्येक प्रभागामध्ये चार चार लोक हे आपल्याला जनतेला निवडून द्यायचे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.